MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था राळेगावच्या वतीने स्वच्छता अभियान. गांधी जयंतीच्या पूर्वसंध्येला औद्योगिक प्रशिक्षण संस्था राळेगाव विद्यार्थ्यांच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. प्राध्यापक विशाल निर्मिले सर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी कुमारी आर्यन भिवणकर, आदिती शिंबाळकर, नारनवरे sir, Amar Zate sir, Thackeray sir, Waghale sir, Mangale sir, Ajay Mire madam, Wagle madam, Manthanwar madam, Kubale sir, Qureshi sir, Ekunkar sir, Bakale madam, Hiware madam व मोहन नागतोडे यांच्या उपस्थितीत राळेगाव बसस्टँड परिसर तथा शासकीय औद्योगिक संस्था राळेगावच्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांकडून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा स्वच्छता पंधरवाडा म्हणून देशभरात साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये स्वच्छतेचे महत्त्व कळावे या उदात्त हेतूने औद्योगिक प्रशिक्षण संस्था राळेगावच्या वतीने सदर सफाई अभियान राबवण्यात आले. मारेगाव वार्ता, जावेद शेख, राळेगाव, यवतमाळ.
पोरायच्या याच्यात उभा आहे पोरायमध्ये.